अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. पुरोगामी राज्यात सर्व जातींना एकत्र घेऊन आम्ही चाललोय. लोकांच्या भावनांचा विचार करूनच आम्ही सर्व निर्णय घेतोय. हिंदुत्वाचा मुद्दा आणि स्मृती मंदिर याचा काही संबंध नाही. यात कुठलंही राजकारण नाही. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचं हिंदुत्व आम्ही जपतोय. त्या विचारावर आम्ही काम करतोय. हे सामान्य माणसाचं सरकार आहे. आम्ही विकासाचं राजकारण करतोय. देवेंद्र फडणवीस यांनी सुरू केलेल्या अनेक योजना महाविकास आघाडीच्या काळात बंद करण्यात आल्या. त्या विकासाच्या योजना आम्ही सुरू केल्या. जनतेला सरकारच्या योजनांचा लाभ व्हावा, त्यांच्यामध्ये सुख समृद्धी नांदावी, समाजाच्या शेवटच्या माणसाला सगळ्या योजनांचा लाभ मिळावा यासाठी आम्ही काम करतोय. स्मृती मंदिर परिसर हे एक आमच्यासाठी प्रेरणास्थान आणि स्फूर्तीस्थान आहे. येथे कामाची ऊर्जा मिळते, त्यामुळे तेथे नतमस्तक व्हायला आलो. हे सेवा करण्याचं स्थान आहे, त्यामुळे समाजाची सेवा करण्याची प्रेरणा आम्हाला इथून मिळते. मला काय मिळेल यापेक्षा मी देशासाठी आणि समाजासाठी काय करू शकतो हा विचार घेऊन आम्ही येथून जात असतो, असंही एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटातील काही आमदारांनी सकाळी नागपुरातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आद्य सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांच्या स्मृतीस्थळाला भेट देऊन त्यांना वंदन केलंय. मुख्यमंत्री सकाळी 10:30च्या सुमारास रेशीमबाग डॉक्टर हेडगेवार स्मृती भवन येथे दाखल झाले. यावेळी त्यांच्यासोबत आमदार भरत गोगावले उपस्थित होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संपर्क प्रमुख सुनील देशपांडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं स्वागत केलं.
दर हिवाळी अधिवेशनामध्ये अधिवेशन नागपूरमध्ये असलं की आम्ही सरसंघचालक हेडगेवार स्मारक समितीला भेट देत असतो आणि हेडगेवार सरांचं एका श्रद्धेने दर्शन घेत असतो. आणि त्याप्रमाणे गेल्या वर्षी आलो, याही वर्षी आलो. इथं आल्यानंतर एक शांतता आणि एक परिसर अतिशय चांगला परिसर आहे आणि एक ऊर्जा आणि प्रेरणा देखील या ठिकाणी आल्यानंतर मिळते, म्हणून या ठिकाणी आम्ही येतो.
जाति विषमता की बात की गई थी कि
देखिए, पहली बात मैं बताऊंगा कि ये पुरोगामी महाराष्ट्र है. ये राज्य का कल्चर, संस्कृति अन्य राज्यों से भिन्न है. यह सभी समाज, सभी जाति पाति के लोग साथ में रहते हैं, साथ में काम करते हैं, साथ में अपने अपने त्यौहार मनाते हैं, सब खुशी से सब रहते हैं. और इसलिए राज्य में जातीय सलोखा, कानून व्यवस्था और ना बिगड़ना चाहिए, ऐसी कोशिश हमारी रहती है. और इस पे सभी वर्गों का जो एक ओपिनियन है, निश्चित रूप से लेने के बाद जो भी योग्य निर्णय होगा, जनता की भावना को ध्यान में रखते हुए वो सरकार लेगा, क्योंकि ये सरकार जनता की सरकार है.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.